झेप फाउंडेशन पुणे महाराष्ट्र राज्याच्या माध्यमातून भव्य रक्तदान शिबिर आयोजन प्रतिनिधी गोपाळ भालेराव कसराजमेवार दोन जून दोन हजार राज्याचा तिसरा तिसऱ्या संस्थापक अध्यक्ष कांताभाऊ राठोड यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते हा कार्यक्रम आंबेगाव खुर्द वाघजई नगर येथील तिरंगा चौकामध्ये आयोजित करण्यात आला होता यावेळी परिसरातील भरपूर नागरिकांनी सहभाग घेतला व रक्तदान केले यावेळी भैरवी शोषक फाउंडेशनच्या संस्थापिका अध्यक्ष सौ सुचिता भालेराव माननीय सचिन भालेराव तसेच त्यांचे सहकार्य व गीतांजली जाधव सत्या फाउंडेशनच्या अध्यक्षा आम आदमी पार्टीचे प्रशांत कांबळे सामाजिक न्याय विभाग पुणे शहराध्यक्ष महेश किवडे सामाजिक कार्यकर्ते सामाजिक कार्यकर्त्या सो अनकलक्ष्मी दुर्गा अलका मुसळे रमेश राठोड अॅडव्होकेट राजकुमार पवार अंजली दरवेश वरद दरवेश व इतर मान्यवरांनी भेटी दिल्या संदीप जाधव राजकुमार पवार गुरुप्रीत परहार सोनू इतर रक्तदान, रक्तदान केले झेप फाउंडेशन पुणे यांच्या माध्यमातून महिला सबलीकरण रक्तदान आरोग्य शिबिर स्वच्छता मोहीम वृक्षरोपण व सर्वधन शैक्षणिक साहित्य वाटप गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार गुरुजनांचा सत्कार असे विविध कार्यक्रम वर्षभरातून आयोजन केले जाते यासाठी झेप फाउंडेशन सर्व पदाधिकारी व सदस्य यांच्या मोठ्या संख्येने सहभाग घेत असतो अजिंक्य महाराष्ट्रांसोबत प्रतिनिधी गोपाळ भालेराव पुणे नमस्कार आज आम्ही आलेलो आहोत कांताभाऊ राठोड यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना शुभेच्छा देण्यासाठी भाऊंच झेप फाउंडेशनच्या माध्यमातून खूप मोठे सामाजिक कार्य आहे आणि त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने चरणी हीच प्रार्थना करू की त्यांचं सामाजिक कार्य समाजातील तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचवावं आणि चरणी ही प्रार्थना की त्यांच्या हातून अजून समाजाची खूप मोठी सेवा घडावी भाऊ वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा भाऊ नमस्कार ताई माझ्या निमित्त जे शुभेच्छा द्यायला आला त्याबद्दल भालेराव मॅडम सर तसेच जा आमच्या ज्या आई आहेत आमचे मित्र बांधव आहेत त्यांनी शुभेच्छा दिल्या त्याच्याबद्दल त्यांचा आभारी आहे आमचं जे फाउंडेशन आहे जे फाउंडेशन पुणे महाराष्ट्र राज्य हे सामाजिक क्षेत्रामध्ये काम करतं वृद्धाश्रम अनाथ आश्रम पर्यावरण जनजागृती संदर्भात काम चालू असतं शैक्षणिक संदर्भात असू द्या आरोग्य विषयक असू द्या लोकांपर्यंत तळागाळातील जे लोकांना ज्या आडी अडचणी असतात आरोग्य विषयक असतात त्या समस्या सोडवण्यासाठी आम्ही कायमस्वरूपी तत्पर असतो फाउंडेशनच्या माध्यमातून त्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करतो ताई सरांसारखे असे आम्हाला गुरुवरीही आम्हाला भेटतात त्यांचंही मार्गदर्शन भेटतं या सगळ्यांच्या माध्यमातून आम्ही समाजकार्य करत असतो इथून पुढेही करत राहू हेच इस मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो जय महाराष्ट्र जय